त्या तरुणाला व्यवसाय चालू करायचा आहे तर त्याने कशा पद्धतीने चालू केला पाहिजे व्यवसाय?
बरोबर. असं अं, सुरुवातीपासून मोठा घास न घेता डायरेक्ट बेंगलोर जायचं, पैसा आहे तिकडे दहा लाख रुपये दिले घरात, बेंगलोर जायचं, दहा गाय आणायच्या, लावायच्या रेट्या, काय करेल ना, वैरण कुठल्या आणून टाकणार?
हा. हा.
दहा लाख रुपयाची गाय भरल्यावर दहा लाख रुपये दिली ती, त्याला वैरण लागणार आहे, खाद लागणार, दहा गाय सांभाळायला म्हणजे जोक नाही आता अजून पण सांगू, कारण एक गाय मेल तर लाख रुपये एका दचक्यात बसते ती गाय.
होय. होय.
घरातले म्हणणार सगळ्या गाय ऐकून टाक.
हो.
शेवटी जातापासून तळात नाही गेले पाहिजे माणसानं, पूर्ण बुडक्यात विचार केला बाबा. आधी एक गाय घे, एक गायचा अनुभव घे, कसा आहे काय आहे तुला माहित नाही. गाय माझा कधी त्या गाप कधी जाते, दूध किती, कितव्या महिन्यात किती दूध देत्या ही माहित नाही.
हम्म.
तू बेंगलोर जाऊन गाया आणून काय फायदा सांगा. सुरुवातीपासून बाबा आधी पाडीचा अनुभव घ्यायचा, गाईचा अनुभव घ्यायचा, बाबा ही गाय हा असं असं बाबा ही औषध दिल्यावर नाही. प्रत्येक वेळी डॉक्टर आपण जेवढं अवॉइड करता येईल गोट्यावर तेवढा डॉक्टर अवॉइड करायचा बाबा.
हा.
किरकोळ गोष्टी आहेत किंवा मस्टडी, मस्टडी ही किरकोळ आहे मग, किंवा इंजेक्शन द्यायचं आहे म्हणा, सलाईन लावायचं म्हणा, हे आपल्याला येतंय.
हम्म.
म्हणजे आपण दोन चार वेळा विचारा किंवा डॉक्टरांना जरी विचारलं की बाबा डॉक्टर मला हे शिकायचं मला सांगा, शंभर टक्के डॉक्टर तुम्हाला सांगणार की बाबा हे असं असं कर.
आता मस्टडी झाल्यावर तुम्ही ट्रीटमेंट कशी करता त्याची?
मस्टडी शक्यतो आमच्यात गायींना होतच नाही.
हा.
ट्रीटमेंट झालं तर जेंटान मेन्युलेक्स आपण डायरेक्ट थानात आणि ह्याच्यात सोडतो, गायात सोडतो. हे दोन औषध देतो आम्ही, जेंटा मेन्युलेक्स किंवा ॲलोवेराचा आणि हळदीचा लेप वगैरे लावायचं हे म्हणा.
हा.
एक नव्वद टक्के तर पंच्याण्णव टक्के म्हणा आम्हाला ह्याचा त्रास होत नाही, कारण की गाया पूर्ण ओपन असते त्या.
हो.
मस्टडीज कधी होतो, खाली जाऊन चिकचिक असते, चिकचिक असते किंवा गाय एखादी कास तुडवते त्यावेळी ते मस्टडीज किंवा दूध अर्धवट निघलं वगैरे आपले मशीन आहे, त्यामुळे प्रॉपर आम्ही जोपर्यंत पूर्ण दूध निघतंय ना तोपर्यंत पूर्ण क्लीन अँड क्लिअर दूध काढायचं, गाईच्या खाली स्वच्छता ठेवायची.
हम्म. हम्म. हम्म.
एक तर आमचा ओपन गोठा त्यामुळे आम्हाला स्वच्छतेत काय विषय नाही. आणि कधीच तुम्ही एक विचार करा की मला लय जण प्रश्न विचारला म्हणजे की ओपन गोट्यामध्ये किचकिच झाली की त्याचा काय प्रॉब्लेम होता, पण आजपर्यंतच्या इतिहासात इतिहासात शेणात कधीच कीड पडलेला नाही.
हम्म.
आजपर्यंतचा इतिहास आहे शेणात का कीड पडला?
हम्म.
आपण जुन्या काळात जर राहायचो ते पूर्ण शेणाच घर असायचं, त्यामध्ये किडा मुंगी कधीच झाली नाही.
हा.
का झालं?
हम्म.
शेड हे एक आयुर्वेदिक आहे, ते एक उपचारच आहे तो एक शेण.
हम्म.
मग पूर्ण गाय आमच्या शेणात बांधून असेल मग त्यांची पूर्ण काशी कायम शेणात असते, त्याच्यामुळे मस्टडीज कधीच त्यांना होत नाही गायांना.
हा. हा. हा.
गाईचा एखादा आता हे थान असलं त्याच्यावर पाय वगैरे पडला तर ते खाली मऊ असल्यामुळे कसं थान खाली दबून जातं आणि पाय सरळ खाली जातो ते निघून जात, त्यामुळे मस्टडी आमच्या गायांना होतच नाही.
हा. हा. हा.
शक्यतो झाला तर किरकोळ कधी तर होतो की बाबा एखाद्या वेळी गडबडीत धार काढणार दूध राहिलं दोन तीन वेळा मस्टर्ड होता, होत नाही असं नाही, होतो, पण त्याच्यावर लगेच विलाज केला ना दोन चार दिवसात क्लिअर होतो, काय सगळं अडचण येणार मस्टर्ड वगैरे.
हा. हम्म. हा.
असं घाबरून जायचं, मस्टर्ड झालं म्हणजे घाबरून जायचं नाही, थान जाणार.
हा.
व्यवस्थित त्याच्यावर विचार करायचा, विलाज करायचा, दहा डॉक्टरांनी विचारायचं, फोन करायचं, डॉक्टर आज झाले त्याच करे दोन ते तीन दिवस फक्त तुम्ही त्याच्यावर अपार कष्ट घ्यायचं बघा, क्लिअर अँड क्लीन अँड क्लिअरच होणार ते मस्टडीज, काय सगळं अडचण येणार नाही तुम्हाला.
हम्म. हम्म. हा, आता जे तुम्ही ओपन गोठा केलाय तर तुम्हाला फायदे काय काय झाले?
हा, ओपन गोठ्याचे सगळ्यात फायदे म्हणजे शेण.
हा.
शेण जे हे दोन हजार रुपये टॉली जात असली तर माझी ही चार हजार रुपये टॉली जाते.
हा. हा.
इथेच दोन हजार रुपये म्हणजे ती एक टॉली विकायची, म्हणजे त्या दोन टॉली विकायची आणि माझी एक टॉली विकायची.
हम्म. हा.
शेण काढायचं ताप तीस गाय आहेत त्या तीस गायांना आम्ही एक दिवसातनं दोन पाट्याच फक्त शेण काढतो.
हम्म.
गाय ओपन असली शेण काढायचा ताप वाचला, त्यांना पाणी पाजायचा ताप वाचला.
हम्म.
दुसरा फायदा डायरेक्ट डोळ्याने दिसतंय गाय हिटवर आली, डायरेक्ट पाय टाकते गाय.
होय.
ह्यो फायदा झाला महत्वाचा. काय टेन्शन नाही की गाय आपली स्वस्त राहिली ना, मोकळी तिला कुठे फिरायचं फिरू दे. आणि काय गेट उघडले गाय बरोबर इकडे आम्ही उगावा नाही, इकडे वैरण टाकून ठेवलेले असतं आणि गेट पण उघडले त्याच गाय येतात ज्या धाराच्या गाय आहेत ना त्याच फक्त आत येतात.
हम्म. हम्म.
ज्या भाकड आहेत त्यांना बाहेर आम्ही सवय केल्या.
हम्म.
एकदा सवय लागली, आठवडाभर सवय लागली ना गायांना की बाबा तुझी ही जागा आहे, तिला बरोबर माइंड मध्ये तिच्या बसते.
हम्म. हम्म.
आता आमच्या इकडे सतरा गाया बसतात, गेट उघडे सतराच गाया आत येणार बरोबर.
हम्म.
ज्या बाकीच्या दहा गाय आहेत त्या तिकडेच राहतात बरोबर.
हम्म.
त्यामुळे आम्हाला कधीच काय अडचण येत नाही अशी.
हम्म.
मशिनरीचे म्हणा किंवा कशाची पण काय असू दे, व्यवस्थित प्रॉपर मॅनेजमेंट करायचं. बाबा मी गाई घेणार आहे, गाईला आधी खर्च काढायचा, बाबा ही किती रुपयाला गाय आहे, हिला खाद्य किती घालायचं, हिला वैरण किती घालायचं आहे, हिचा आजार पाण्याचे पैसे, असं टोटल बाबा असं नाही दहा हजार रुपये तीन दहा हजाराचे दोन पाड्या आणल्या, परत तिला दूध विकत घालायचं आणि हप्त्यावर परत ती पैसे देत बसले किंवा बिलातनं कटिंग करून घ्यावा, असं नाही झालं पाहिजे बाबा.
हम्म. हम्म. हम्म.
दहा हजार आहे ना एक पाड्या आणि पाच हजार रुपये, परत हळूहळू थोडा पैसा खर्च करायला लागतो त्याला. असं नाही की बाबा गाई घेतल्या आणि त्याच्यावर काय पैसा खर्च करायला नाही, थोडाफार आपला जागा बदलला की जरा खर्च करायला लागतोच गाईवर.
हम्म. हो. हो. आता तुम्ही दोघं भाव मिळून म्हणजे सगळं नियोजन बघताय.
होय.
अं, मग तुम्ही असं म्हणजे जे तरुण पुण्या मुंबईला जाऊन नोकरी करतात त्याच्यापेक्षा तुम्ही इथं तुम्हाला म्हणजे समाधान आहे इथं.
हा, तिथं आम्ही समाधान आहे. आता त्या माझा तुम्हाला सांगितलं आमच्या पूर्ण घरात जो फॅमिली बिझनेस आहे त्या दृष्टिकोनातूनच आम्ही चालत गेलोय की आता त्यानं फूड प्रोसेसिंगचा आपण कोर्स केलाय, प्लस तो वेटरनरी डॉक्टर आहे.
हा. हा. हा.
मग आमच्या अशी कन्सेप्ट होती, आता तो सगळं इथलं गोट्यातलं मॅनेज करेल.
हा.
प्लस आमचा असा विचार चाललेला की पुण्यामध्ये पूर्ण जे काय आम्ही प्रोडक्ट स्वतः तयार करणार, डायरेक्ट सोसायटीमध्ये डोर स्टेप डायरेक्ट डिलिव्हरी द्यायची आपण, दूध, दही, श्रीखंड, आम्रखंड.
हा. हा. हम्म.
तूच त्याला सांगितलं तूच तू इथले मॅनेज कर, तूच तू काय करायचं कर, मी तुला ऑर्डर देणार तिकडे, तुम्हाला तिकडे पार्सल करा. म्हणजे मी आता पुण्यात राहिलेलो आहे तीन वर्ष, पुण्यामध्ये सिम्बॉसिसला माझं बिझनेस मॅनेजमेंटचं झालेलं आहे कॉलेज.
हा. हा. हा.
मग ते करून मी पूर्ण असं स्ट्रॅटेजिकली आमचा माइंडसेट अजून पण चाललाय बाबा की ते सगळं व्यवस्थित प्लॅन टाकून डायरेक्ट तिकडे ट्रान्सपोर्टेशन करायचं.
बरोबर. म्हणजे नोकरी करण्यापेक्षा तुम्ही व्यवसायाला प्राधान्य दिलं.
व्यवसायाला प्राधान्य दिल्यावर पूर्ण नोकरी कधी करायची बाबा तुझ्या घरात काहीच नाही
हा.
बाबा, तुझ्याकडे भांडवल पण नाही, तुझ्याकडे काय नाही, त्यावेळी तू नोकरी कर, बेस्ट आहे तुझ्यासाठी, ते बेस्ट राहील.
हा. हा.
आणि पण ज्यावेळी तुझं हाय घरात ऑलरेडी चाललंय तर म्हणजे घरातलं सोडून त्याच्या पळत्याच्या मागे लागण्यात काय अर्थ नसतोय.
हा. हा.
घरातलं बघा व्यवस्थित. घरात आता एवढं मोठं सेटअप म्हणजे आता मी पुण्याला गेलो तर माझ्या इथल्या गावातले म्हणून ते एवढं घरातलं सोडून तू तिकडे का नाही गेला, म्हणजे जावा तुम्ही फिरा सगळीकडे, तुम्हाला नोकरी करायची आहे, नोकरी करायची, नोकरी करा, नोकरीना अनुभव, नोकरी तुम्हाला पंधरा मिळाले तर पंधरातच तुम्हाला हे करायचं आहे.
हा. हो.
पण हे असं भांडवल नाही, आता दोन लाख आम्हाला गरज पडली तर दोन एक लाख दोन लाख येते, डोक्याला टेन्शन आहे का नाही?
होय. नाही.
उद्या कोण दारात उभा राहून यायला नको की बाबा असं झालं तसं झालं.
होय. होय.
ह्यो फायदा असतो की बाबा अं, ह्याचा की धंदा काय करायचा बाबा, तुम्ही स्वतःच मालक असताय हो.
होय.
तुम्हाला कोण विचार नसतं, काय नसते. सकाळी आपलं उठायचं दोन तास सकाळी, दोन तास संध्याकाळी.
होय.
नोकरीवाल्याला ती अं, भावाचं जर भावाचं आता हे जे पोराचं बारसं गावत नाही, काय गावत नाही, गावदेव गावत नाही, ती मित्राचं मित्राचा वाढदिवस घालत नाही, ती काय गावत नाही.
हम्म. हम्म. हा.
मी काय तीन वर्ष पुण्याला राहिली, काय नाही, इकडं फोन करायचा, हा शुभेच्छा द्या. तिथं राहावं सगळं व्यवस्थित.
हम्म.
सकाळी तीन तास काम करा, संध्याकाळी तीन तास काम करा.
होय.
तर आमच्या धंद्यात ठेव गोट्यात असतो, सकाळी तीन तास, संध्याकाळी तीन तास, विषय क्लोज.
हम्म. हम्म.
दुपारचं निवांत आम्ही नाही दहा वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत निवांत असतोय आम्ही.
हा.
काय सगळं टक- काम नसते, निवांत आम्ही इकडे तिकडे फिरून बिरून येतो. परत संध्याकाळी यायचं, तीन तास काम करायचं, परत निवांत संध्याकाळी.
हा. हा. हा.
व्यवस्थित प्रॉपर नियोजन असेल तुमचं.
हम्म.
महत्वाचा धंदा करताना तुमचा अभ्यास पाहिजे त्याच्याबद्दल.
हा.
जेवढं तुम्ही त्यात खोलात जाशील तेव्हा तुम्हाला एका रुपयाचा खर्च लागेल की बाबा भाकड झाल्या, भाकड गाईला पण दुधाच खाद्य घालून परवडत नाही.
हा. हा. हा.
भाकड गाई समजा तीस वीस रुपयाला खाद्य आहे आणि दुधाच्या गाईचे चाळीस रुपयाला खाद्य आहे, तिला काय फायदा आहे का दुधाच खाद्य घालून?
हम्म. हम्म. नाही.
एवढा सगळं माणसाने विचार केला पाहिजे की बाबा ती भाकड झाल्या ना, तिला भाकडच खाद्य घालायचं.
हा.
म्हणजे तिला वीस रुपयाच खाद्याच्या ऐवजी चाळीस रुपयाच खाद्य घालायची काही गरज नसते तिला.
हा.
आणि जसं की आपलं मेंढर मिक्सर चालू असतो, त्यामुळे तिला काहीच कमकुवत आम्ही ठेवत नाही त्या, पूर्ण अशी स्ट्रॉंगच राहते गाय.
हम्म. हा. आता गाय आठवतात म्हणजे आठव्या महिन्यापासून गाय आठवतात.
हो हो आठवतो.
हा, मग ति- तिथनं पुढे व्यायला वेण्यापर्यंत तुमचं नियोजन कसं असतं?
कंटिन्यू म्हणजे तिला फिडिंग वगैरे असतं मॅनेजमेंट. एक शेवटचा महिना असतो ना, त्यामध्ये फक्त शेवटच्या पंधरा दिवसात आम्ही हळूहळू थोडं थोडं खाद्य वाढवत जातो.
हा. हा.
आणि मेंढर मिक्सचर आणि कॅल्शियम तिला कंटिन्यू चालू असतं, कारण ज्यावेळी गाय विकती त्यावेळी तिच्या पोटात एक नवीन जन्म होणार असतो त्या, मग त्यामुळे तिला कॅल्शियम हे कंटिन्यू थोडं थोड्या प्रमाणात असतं.
होय. हा. आणि आता आम्ही बघतोय की तुमचं शेड म्हणजे व्यवस्थित नियोजन आहे शेडचं.
शेडचा आम्ही आत्ताच
अ, अ, त्याचा खर्च साधारणतः किती गेला?
आता एक सात ते आठ लाख रुपये खर्च गेला आपल्या शेडला.
हा.
त्यामध्ये शेडमध्ये आपण पूर्ण मिल्किंगसाठी सेपरेट पार्लर केलाय, जसं की आपण इथे बसलोय, ओपन साठी सेपरेट पार्लर केलेलं आहे.
हा. हा.
प्लस कोंबड्यांच्यासाठी पण मी तुम्हाला म्हणलो की इंटर फार्मिंग केलंय आपण ह्याच्यामध्ये, की बाबा हे आम्ही दुधाचे पैसे गृहीत धरतच नाही, आम्ही फक्त हे बाहेरचा पैसा गृहीत धरतो की बाबा बाहेर आम्हाला काय मिळतं, ह्यांचं जेव्हा आम्ही काय करू शकतो.
हा. हम्म. हा. हा. हा.
आज करून हे टोटल आम्ही एक एकत्र तीन व्यवसाय केले बाबा, शेळी पालन, कोंबडी पालन आणि गायांचं.
हा.
ह्या ह्याच्यामध्ये पूर्ण आम्ही आता आठ लाखाचं शेड बांधले, ह्याच्यामध्ये माझे आता तीन व्यवसाय चालू आहेत इथे.
हा. हा. आठ लाखा शेड म्हणजे म्हणजे बरंच प्रॉफिट तुम्हाला मिळते.
हो मिळते, म्हणजे काय मिळतंय आपल्याला, गाय मिळवून देत्या बरोबर, आपल्याला तिच्यावर खर्च करायला काय अडचण आहे का?
हा. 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 नाही.
हा, मग ते आपली लक्ष्मी आहे, लक्ष्मी चांगल्या घरात राहणं ही तिचं हीच आहे, तिचा हक्क आहे की बाबा ती चांगलीच राहिली पाहिजे.
होय. होय. होय.
म्हणजे असं नाही की बाबा मस्त सत्तर ऐंशी हजार बिल निघतंय आणि पावसात गाय भिजत बसले, आज झालं आजपर्यंत आमचं होत होतं, पण आता मी म्हणलं नाही करायचं तर म्हणलं प्रॉपर नियोजन करायचं. आता आम्ही करायला लागलो म्हणलं एकदम व्यवस्थित प्रॉपर पूर्ण टेम्परेचर वगैरे पूर्ण आम्ही मेंटेन करतो.
हा.
वारं वगैरे जर यायला लागलं तर मागण्या पडद्याला पडदे खाली सोडतो.
हम्म.
आठ टेम्परेचर झालं फॉगर चालू करतो, दर पाच मिनिटाला आपल्याला एक मिनिट फॉगर चालू राहतो, म्हणजे उन्हाळ्याचं.
हा. हा. हा.
त्यामुळे टेम्परेचर काय आपलं असं मेंटेन असतं, असं तुम्हाला कधीच वाटणार.
हा.
भर उन्हाळा जरी आला तर तुम्हाला असं एसी मध्ये असली फिलिंग वाटते.
हम्म. हम्म. हा.
गारवा ठेवायचा शेडमध्ये एवढं. वर सिमेंटचा पत्रा आहे, त्यामुळे काय अडचण येत नाही आपल्याला.
हा, म्हणजे पत्रा पण म्हणजे ओपन गोट्यामध्ये पण तुम्ही शेड मारतो?
हो, ओपन गोट्यामध्ये मारलं कारण काय होतं, जर पावसाळा पडतो, ओपन गोटा असला की ओपन गोट्यात अं, शेण असतं.
हा. हा.
जर पाऊस पडला की सगळी रिबडी होती.
हा.
आणि रिबडी कशी होती, त्यात गाईला फिरायला पण येत नाही आणि चालायला पण येत नाही.
हा.
एक वेळ किचकिच असली तर तुमची म्हणजे अं, घट्ट असलं तर चालतं, पण रिबडीत गाई बसायला येत नाही किंवा घाण वगैरे होतात.
हा. हम्म.
त्यामुळे आम्ही ऊन वगैरे हे प्रश्नच गे- झालेत की बाबा ओपन गोट असले ऊन त्यात लागणार, पण पॅक काय केलं की बाबा पूर्ण आत जे काय असेल ते कंपाऊंडच्या आत वरनं पॅक ठेवायचं, पाऊस वगैरे पण लागणार आणि कंटिन्यू बारा महिने आपल्याला ओपन गोटा तो वापरून, कारण की तुम्हाला म्हणलं आपण त्यात कोंबड्या सोडतो ओपन गोट्यामध्ये, मग जर पॅक असलं तर कोंबड्या त्यांनी एक दोनशे कोंबड्या मी जगवतो बिना खाद्याचं बिना ह्याच्या, दोनशे कोंबड्या मी त्या गायांच्यावर जगवतो.
हम्म. होय. होय. म्हणजे गायांच्या वर प्लस दोनशे कोंबड्या सुद्धा विना खाद्याच्या.
दोनशे कोंबड्या जगवून प्लस हो, आता बत्तीस गायांच्या जीवावर माझ्याकडे आता चारशे पक्षी जगतोय.
हा. हा.
प्लस माझ्या दहा शेरड्या आहेत, त्या दहा शेरड्या जगते.
हा.
वैरण टाकली की एक तास मी इथे शेरड्या आणून सोडतो. सगळ्यांच्या गायच्या पुढची जरा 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 एवढी एवढी वैरण खाल्ली नाही, पोट भरते.
हम्म. हम्म. हा.
एक तास का मोकळ्या सोडाय शेरड्या, आत नेऊन डालायचे परत.
हा.
ज्यावेळी परत वैरण टाकेल परत सगळ्यांच्या गायच्या पंधरा गायांच्या पुढलं सगळी वैरण. आणि ह्याच्यामुळे दुधावर काय सगळं फरक पडलेला नाही.
हा.
किती गाय खाणार? एक शिर्डी एवढं एवढं म्हणजे एक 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 घास सगळ्यांच्या पुढचा खाल्ला तर तिचं पोट भरतंय.
होय.
म्हणजे असं स्ट्रॅटेजिक प्लॅन करा बाबा, हे पाहिजे ते पाहिजे, थोडं थोडं सगळं करा बाबा.
हा.
गायांच्या जेव्हा अजून आपण काय करू शकतो असं करत करत जर गेलं तर शंभर टक्के व्यवसाय.
हम्म.
फक्त असं ना, आता काय की आम्ही सतरा रुपये दुधाचा दर आलता मध्यंतर खाली, त्यावेळी कोरोनाचा काळ आला, तेव्हा सगळं आम्हाला परवडत होतं.
हम्म.
का परवडत होतं? हे आहे ना आमचं भांडवल, आम्ही पैसा शेणाचा करतोय, बोनस करतोय, कोंबड्या माझ्या चालते त्या शेरड्या जगते, एक रुपये खर्च करायचा आणायच्या सोडायचे.
हा. हम्म. हा.
जिथे चार महिन्यात कोंबडी मोठी होणार आहे ना, सहा महिने लागू दिले काय ला- लागणार आहे, काय खर्च करायचा नाही.
हा. हम्म. हम्म.
म्हणजे असं जर स्ट्रॅटेजिक तुम्ही बिझनेस प्लॅनिंग केले ना, शंभर टक्के तुम्ही यशस्वी होणार. मी आता आकडात अडीचशे कोंबडे केले, एक पोत खाद्यात घातलं नाही कोंबड्या.
हा. हा.
आठ महिने कोंबडा असं ओपन सोडलं होतं, हिंडून फिरून खायची खायची, दीड लाख रुपयाचं उत्पन्न तयार केलं असता.
हा. हा. होय, एका वर्षात?
हो, एका वर्षात नाही, सहा महिन्यात कोंबडा.
सहा महिन्यात.
आणि फुकट एक रुपया एक तुम्हाला सांगतो, पिल्ली फक्त दहा हजार रुपयाची आणली होती आणि किरकोळ एक दहा हजार रुपये किलो, तेवढ्या मी सगळं अडीचशे कोंबडं जगून काढलं सगळं.
हम्म.